shakuntala rel bachao सत्याग्रही अचलपूर यांनी जालना येथे जाऊन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांची भेट घेऊन शकुंतला रेल्वे सुरू करण्यासाठी दानवे यांना विनंती केली. तसेच शकुंतला रेल्वेसाठी गेल्या 4 वर्षापासून करण्यात आलेल्या विविध प्रतिकात्मक आंदोलनप्रती माहिती दिली आणि शकुंतला रेल्वे ही एका तालुक्याचा प्रश्न नसून 4 जिल्ह्यातील गोरगरीब, शेतकरी, विद्यार्थी, व्यापार, उदरनिर्वाह, प्रवासी आर्थिक भुर्दंड प्रति रीतसर माहिती देऊन विनंतीपूर्ण निवेदन दिले. तर निवेदन देताना shakuntala rel bachao सत्याग्रही योगेश खानझोडे, गजानन कोल्हे, राजेश अग्रवाल, कमल केजरीवाल, संतोष नारेडी, राजकुमार बर्डिया, राजा धर्माधिकारी, संजय डोंगरे, राजेंद्र मुंदे हे उपस्थित होते. केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे बोलले की शकुंतला रेल्वे या विषयाची पूर्ण माहिती मला आहे आणि आम्ही सुद्धा शकुंतला रेल्वे सुरू करण्यासाठी प्रयत्नरत आहोत. पण शकुंतला रेल्वेची जागा ही ब्रिटिश कंपनीच्या मालकीची असल्याने त्यामध्ये आम्ही काम करू शकत नाही. तरी पण ब्रिटिश कंपनी इंग्लंडला आम्ही केंद्र सरकारकडून 2 रीतसर नोटीस दिल्या असता अजूनही ब्रिटिश कंपनीच्या शिष्टमंडळाचे उत्तर मिळाले नाही. तसेच क्लिक विल्सन कंपनीकडून कुणी चर्चेसाठी सुद्धा आले नाही. म्हणून आता केंद्र सरकार हे वेळेची मर्यादा टाळून एक अंतिम नोटीस कंपनीला देऊन लवकर मार्ग मोकळा करून जागा हस्तगत करून रेल्वेचे काम सुरू करू असे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री दानवे यांनी सकारात्मक उत्तर देऊन सत्याग्रह समितीला आश्वस्त केले. पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.